पृथ्वीक, पहिले तर स्वागत आहे Star Media मराठीमध्ये. अ, नवीन तुझी फिल्म येते, पहिले तर कसं वाटतंय तुला, त्याबद्दल काय सांगशील?
Thank
आणि नावच हटके आहे, सो हे नाव ऐकून तुला पहिलं काय वाटलं होतं?
you. अरे thank you सगळ्यात आधी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे येस, नवीन नवीन फिल्म, नवीन म्हणजे पहिलीच फिल्म आहे माझी, डेब्यू फिल्म आहे, त्यामुळे खूप जास्त एक्सायटेड आहे. आणि अपार्ट फ्रॉम that, now delivery boy आधी कळलं नव्हतं काय, आधी असं वाटत होतं काय हे काय स्विगी झोमॅटोवाला काही प्रकार आहे का, पण मग गोष्ट ऐकल्यानंतर लक्षात आलं की अरे नाही, हा खूप महत्वाचा विषय आहे. म्हणजे एंटरटेनमेंट तर फुल फुल फिल्म ती चालूच असते, पण पॅरलली एक सामाजिक विषय पण हाताळला गेला. नाव ऐकल्यानंतर कळलं नाही की असं का आहे Delivery Boy. जर फिल्म सरोगसीवर आहे, स्त्रियांच्या डिलिव्हरी बद्दलची आहे, प्रेग्नन्सी बद्दलची आहे, तर बॉय असं नाव का आहे? मग लक्षात आलं की ही फिल्म मेल पॉईंट ऑफ व्ह्यूने सरोगसी बद्दल बोलते. सो येस, मग लक्षात आलं की हो, हे करेक्ट नाव आहे आणि मग ठरवलं की हो, हा सिनेमा करायचा.
अच्छा, आज आम्ही तुला बघतोय, तुझा लुकही डिफरंट झालेला आहे, सो या फिल्मसाठी की वेगळं अजून काही प्लॅनिंग आहे?
हा. नाही नाही, या या फिल्मसाठी, फक्त या फिल्मसाठी मला असं सांगण्यात आलंय की प्लीज काहीतरी वेगळा बनून ये, असं वेगळा दिस. म्हटलं ओके, नो प्रॉब्लेम, आणि मग मी वेगळा बनून आलो.
अच्छा, अ, तुझी जर्नी आम्ही पाहतो, बघतोच आम्ही की प्रत्येक वेळी प्रोग्रेस होत राहिली आहे. सुरुवात झाली नाटकापासून, then त्याच्यानंतर हास्य जत्रा वगैरे आणि आता फिल्म वगैरे चालू आहेत आणि आता घरही तू घेतलंयस.
बरोबर, घरी
कसं वाटतंय तुला? आणि नवीन वर्ष आता स- खूप सुंदर चालू आहे, तर तुला काय वाटतंय, त्याबद्दल काय सांगशील?
हो, मला असं वाटतं की प्रयत्न करतोय आयुष्यात काही गोष्टींमध्ये सेटल होण्याचा. घर घेतलं सरते शेवटी वर्षाच्या, आता आयुष्यातला पहिला सिनेमा रिलीज होतोय, अजून भविष्यात खूप गोष्टी करायच्या आहेत, खूप खूप अचीव्ह करायचं आहे. मला वाटतं हे माझं एकट्याचं श्रेय नाहीये, मी मी प्रामाणिक प्रयत्न करतोय आणि त्या प्रयत्नांना प्रेक्षक खूप साथ देत आहेत. प्रेक्षकांना माझं काम आवडतंय, त्याच्यामुळे मला आणखीन ठिकाणी बोलवलं जात आहे. जर प्रेक्षकांनाच माझं काम आवडलं नसतं, कदाचित मला या सिनेमासाठी विचारलं गेलं नसतं. कारण मला वाटतं की ह्या सगळ्याचं श्रेय माझ्या प्रेक्षकांना सुद्धा जातं. ह्या सगळ्या महाराष्ट्रातल्या, तमाम भारतातल्या, आपल्या जगभरात जितके प्रेक्षक आहेत आपले, त्या सगळ्यांनाही जातं की त्यांच्यामुळे हे काम आमच्यापर्यंत येतं.
नक्कीच. पृथ्वीक, जेव्हा आपण स्वतःचा हक्काचा घर घेतो, आईच्या डोळ्यात काय होतं?
<laughs> अरे तो मोमेंट खूप, तो असा स्वीट मोमेंट आहे, कारण कारण मला माहिती आहे की माझ्या माझ्या आईला या घराचं महत्व किती आहे, मला माहिती होतं. त्यामुळे येस, मला I know that is a very emotional moment for.
yes, So ती मुमेंटच स्पेशल असते. सो आता समज घर वगैरे झालंय, आता बोलतात की अं, म्हणजे बऱ्यापैकी काम चालू आहे, घर चालू आहे, लग्नाचा विषय निघतो का?
हो, घरात लग्नाचा विषय निघतो. कोण पत्रिका घेऊन आलं की घरात लग्नाचा विषय निघतो. आणि मी आईला सांगितलेलं आहे की तिच्या सगळ्या इच्छा पूर्ण केल्या, ही इच्छा सुद्धा पूर्ण करणार मी. पण आता बघू कधी बघू.
या दोघांच्या ट्युनिंग बद्दल काय सांगशील की कशी होती तुमच्या दोघांची ट्युनिंग?
अरे क्लास ट्युनिंग होतं, म्हणजे प्रथमेश परब आणि मी, आम्ही लिटरली आम्ही सकाळी उठलो ना की अलार्म वाजल्यानंतर आम्ही पहिले एकमेकांना, भाई ऐक ना, हा काय हा झाला, रेडी झालाय काय, तर होऊया, आज चल अर्ध्या तासात भेटूया. मग आम्ही अर्ध्या तासात भेटायचो एकमेकांना आणि मग आम्ही शूटिंगला एकत्र जायचो. आणि मग आम्ही जिथे राहत होतो हॉटेलपासून शूटिंग लोकेशन लांब होतं. सो आम्ही मग एकत्र, मग आम्ही प्रथमेशच गाडीतनं जायचो, मग आम्ही नाश्ता पण एकत्रच करायचो. सीन्स, कारण प्रत्येक सीन आम्ही एकमेकांसोबतच आहोत, त्यामुळे आम्ही वाचन करण्यापासून मजा करण्यापर्यंत सगळं एकमेकांसोबत एकत्रच करायचं.
नक्कीच लोकांना आवडेल आणि thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल. जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील?
अं, आजपर्यंत तुम्ही महाराष्ट्राच्या हास्य जत्रेतनं मी जे काही पात्र तुमच्यासमोर उभ उभी केली आहेत, साकारली, त्याच्यावर खूप प्रेम केलं. आता सिनेमा घेऊन आलेलो आहे आणि अं, माझं फार, मी जसं नेहमी म्हणतो की की प्रेक्षक मायबाप असतात, त्यांना काम आवडलं तर उत्तम, त्यांना नाही आवडलं तर त्याहून उत्तम, कारण ते हक्काने सांगतात की हे आवडलं नाहीये, हे चुकलेलं आहे, याच्या सुधारणा होऊ शकतात. त्यामुळे मला ना ते मला ते असं फार वाटतंय की आत्ता मी जे काम करतोय ते काम वर्क होण्यासाठी तुमची खूप गरज आहे. तुम्ही नऊ फेब्रुवारीला हा सिनेमा नक्की थिएटरमध्ये जाऊन पहा आणि तुम्हाला आवडला तर सांगा, नाही आवडला तरीही सांगा, पण सिनेमा जरूर पहा, कारण तुम्ही आहात तर आम्ही आहोत. Thank you.